नमस्कार मित्रांनो, वाद आणि संवाद हे समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. जीवनामध्ये रोजचा विषय आहे. कधी वाद होतात, कधी सुसंवाद होतात. आणि वादामुळं काय घडतं, सुसंवादामुळं काय घडतं हे समजून घेतलं म्हणजे आपण वादाच्या दिशेनं जाऊया का सुसंवादाच्या दिशेनं जाऊ, कोणती बाजू घेऊ, कोणत्या दिशेनं जीवन जगण्याचं ठरवू हे निश्चित करता येईल. आता वादामध्ये काय असते? अहंकार असतो. मी म्हणाल ते खरं, सत्य ते खरं, योग्य ते खरं, योग्य ते निर्णय घेऊ, सत्य ते पाहू, असं इथं नसतं. इथं जे काय असेल ते मी खरं, माझं बरोबर, यश, आणि दुसऱ्याचं ते चूक, रॉंग, ही भूमिका वादामध्ये असते. वादामध्ये काय, मी जिंकलं पाहिजे, माझं मानलं पाहिजे, हे वादाचा भाग असतो. आणि या ठिकाणी वादामध्ये निर्णय लादण्यावर भर असतो. सुसंवादामध्ये योग्य निर्णय स्वीकारा असं नम्र आव्हान असतं. योग्य ते निर्णय घ्या, हिताचा निर्णय घ्या, असं त्या सुसंवादामध्ये असते. वादामध्ये आपलं ते बाबा, लोकांचं ते कार्ट ही भूमिका असते. आपलं तेवढं बरोबर, दुसऱ्याचं तेवढं चूक, ही भूमिका वादामध्ये असते. सुसंवादामध्ये बरोबर तेच बरोबर आणि जे चुकीचं आहे ते बाजूला ठेवू अशी भूमिका असते. ती नम्रता असते. इथं नम्रता नसते, उद्धटपणा असतो बऱ्याचदा वादामध्ये. आणि सुसंवादामध्ये नम्रता, दुसऱ्यांचाही सन्मान राखण्याकडे सुसंवादामध्ये भर असतो. दुसऱ्याचा सन्मान राखून बोलणं हे सुसंवादात घडते. त्या व्यक्तीचं चुकीचं असू शकते, पण व्यक्ती चूक आहे का? नाही, तो त्याच्या ठिकाणी सुद्धा बरोबर आहे. ही भूमिका सुसंवादात असते. त्याच्या नजरेनं या बरोबर आहे, त्या विषयाची बाजू ते पण आहे, पण अशी भूमिका असते. आणि तो त्याच्या नजरेतून, त्या त्या परिस्थितीतून, त्याच्यावर जे संस्कार झाले त्यानुसार किंवा त्याची हे पहा, सर्वसाधारणपणे प्रत्येक व्यक्ती काही संत असत नाही, तरी पण संत असणारा माणूस हे समजून घेऊ शकतो की बाबा पुढचा व्यक्ती हे सामान्य आहे. सामान्य माणसामध्ये अहंकार असतो, राग असतो, चीड असते, संताप असतो, बदला घेण्याची भावना असते. आणि जे संत वृत्तीचे माणसं असतात ते क्षमाशील असतात, दयाशील असतात, प्रेमळ असतात, व्यापक विचार करतात. ते त्यांच्यावर अन्याय जरी झाला तरी ते जाऊ दे म्हणतात, जाऊ दे जाऊ दे, अन्याय करणाऱ्याला सुद्धा ते माफ करतात. पण सामान्य माणसं हे माफ करू शकत नाहीत, त्यांना बदला घेतल्यानंतरच त्यांचं थंड होते. ही भूमिका हे सर्वसाधारणपणे हे मानवी प्रवृत्ती आणि आहे ही वस्तुस्थिती. आणि त्यामुळं सर्वसाधारणपणे सुसंवादा असणारी माणसं ही प्रगल्भ असतात, सकारात्मक असतात, क्षमाशील, दयाशील असतात. तुम्ही तरुणी जगतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, जग झाले वणही संत जन व्हावी पाणी. हे सुसंवाद आहे. म्हणजे जगानं अग्नी झालं तरी संतांना पाणी व्हावं, हे सुसंवादामध्ये अभिप्रेत असते. नाही वादामध्ये काय अग्नी आणलास ना, अग्निबाण आणतो मग मी. इथं तुझ्याकडं अग्नी आहे का? माझ्याकडं अग्निबाण आहे, याद राख, संपून टाकतो. सुसंवादामध्ये आपण संपन्न होऊया, इतरांनाही संपन्न करूया आणि संपन्नतेचा विचार या ठिकाणी असतो. आणि मानवी विकास, मानवी संबंध यावर तिथं भर असतोय. इथं जे काय होईल ते होऊ दे, पण मी म्हणल तेच, मी म्हणल त्या मार्गाने जर होत असेल ना तर काय ते पण करूया. पण मी म्हणल तर तू म्हणल तसं नाही, मी म्हणल तसं. वादामध्ये काय असतं, मी म्हणल तसं, तू म्हणल तसं नाही. तू म्हणल तसं वादाने जर 1000 रुपये फायदे झालं तर होत असतील, परंतु मी म्हणल तसं 2 रुपये नुकसान झालं तर चालेल, पण काय हरकत नाही बेट्या, पण मी म्हणल तसं, हे वादामध्ये अपेक्षित असतं. जरी झाले तरी दोन पैसेच फायदा झाला तरी चालेल, परंतु तुझ्यामुळे 1000 रुपये फायदा झाला तर ते मला मान्य नाही, कारण मी महत्त्वाचा आहे, मी. आणि सुसंवादामध्ये योग्य असेल ते निर्णय घेऊ, चर्चा करू, ते एक बाजू सर्व बाजूंनी तपासून पाहू आणि मग सर्वानुमते निर्णय घेण्याकडे इथं कल असते. तर सर्वानुमते नावाची गोष्ट नाही, मी म्हणजेच कायदा.
हे वादामध्ये वाद करणारे माणसं या पद्धतीने बोलतात. मी म्हणेल ते करा, हम करो सो कायदा, ही भूमिका असते. दुसऱ्यांना दुसऱ्याच्या मताचा, मग ही माणसं, मग वाद करणारी माणसं चर्चेला तयार होत नाहीत. त्यांना माहीत असते चर्चा केल्यानंतर, चार माणसं चर्चा केल्यानंतर ते सत्य हे आहे सांगतात, मग आपल्यावर प्रेशर येते. त्यापेक्षा ते चर्चेला तयारच होत नाहीत. चर्चा नको, ए बस मी म्हणतो तेच. त्यांना वाद करणाऱ्या माणसाला काय असतं माहिती आहे का? तोंड असते, कानच नसतात. या कानाबद्दल नाही बोलत मी, या शब्दशः अर्थ म्हणजे त्यांना तोंड असते, कान नसतात. त्याचा अर्थ असा आहे, ते फक्त त्यांचं सांगतात, दुसऱ्याचं ऐकून घेत नाहीत. या अर्थानं त्यांना तोंड असते पण कान नसतात, असा त्या अर्थ आहे. हे समजून घेतलं पाहिजे. त्याचा शब्दशः अर्थ घेतला ना हां चुकीचं ठरते. आणि वाद करणाऱ्या माणसाचा सर्वसाधारण दृष्टिकोन हा नकारात्मक असतो. त्याचे विचार नकारात्मक असतात, त्याच्या भावना नकारात्मक असतात, तो काळी बाजू पाहत असतो. आणि या असा तसा दृष्टिकोन बनण्याला, असे त्याचे विचार बनण्याला, तर अशा त्याच्या भावना बनण्याला देखील काय असते, त्याच्यावर, त्याच्या समाजावर जो अन्याय झालेला असतो, अत्याचार झालेला असतो, आणि त्या अन्याय अत्याचाराची चीड म्हणून, संताप म्हणून, राग म्हणून, द्वेष म्हणून तो नकारात्मकच बोलतो, नकारात्मक बोलतो सातत्यानं. तुमचं किती दिवस ऐकायचं? पिढ्यानपिढ्या आम्ही ऐकत आलो, आता आमचं ऐका. समोर बसून किती दिवस ऐकायचं? ते तुम्ही सांगता तेच, मग आम्हाला त्या खुर्चीवर बसू द्या, मग आम्ही तेच सांगतो, तुम्ही ऐका मग. असा सुद्धा तिथं विचार असतो. म्हणजे बरोबर, त्या खुर्चीवर जाण्यासाठी एक रितसर प्रक्रिया असते. नाही नाही नाही, ते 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 रितसर प्रक्रिया करून तर घात केला आमचा तुम्ही, अशा पद्धतीत तिथं विचार मांडले जातात. लक्षात आलं? द्वेष, मत्सर, चीड, अहंकार आणि राग हे वादामध्ये जास्त प्रमाणात असतात. तर सुसंवादामध्ये प्रेम, सन्मान, जिव्हाळा, माणसं महत्त्वाचे असतात. म्हणजे इथं मी जिंकलो पाहिजे, माझं सत्य असो असत्य असो, मी जिंकलं पाहिजे आणि सुसंवादामध्ये सत्य जिंकलं पाहिजे, ही भावना असते. माणसं तुटले तर हरकत नाही, मानवी संबंध खराब झाले तर हरकत नाही, पण मी माझं म्हणणं खरं आहे याकडे वादाचा कल असतो. कोणी तुटलं काय, मानवी संबंध खराब झाले काय, पण माझा विजय महत्त्वाचा आहे. असत्याचा का असेना पण विजय महत्त्वाचा आहे, हे वाद करणाऱ्या माणसाचा कल असतो. तर सुसंवाद करणाऱ्या माणसाचा कल हा एखाद्या वेळेस मी थांबलं तरी चालेल, पण माणसं तुटता कामा नये. माणसं महत्त्वाची आहेत. माझं म्हणणं एखाद्या वेळेस मी मागे घेईल काही काळासाठी, परंतु माणसं माझ्यापासून दूर जाता कामा नये, असं सुसंवाद करणाऱ्याचा कल असतो. तत्वापेक्षाही माणसं महत्त्वाची आहेत हा सुसंवाद करणारा माणूस नेहमी लक्षात घेतो. वाद करणारा माणूस माझं म्हणणं खरं आहे, माणसं गेले खड्ड्यात, म्हणून हा दोन्हीतला फरक आहे. परिणाम काय होतो वादाचा? ताणतणाव, मानवी संबंध खराब होणं, एकमेकाचे तोंड पाहावं न वाटणं, मन तुटणं, मन दुखवणं, मनामध्ये सुडाची भावना, द्वेषाची भावना, तिरस्काराची भावना निर्माण होणं, वाद घालणं. आणि वाद घालणारी माणसं अपमानास्पद शब्द वापरतात जास्त. माणसं अपमानास्पद जास्त, वादामध्ये अपमानास्पद शब्दांची जास्त निर्मिती होत असते. लक्षात ठेवा, वादामध्ये अपमानास्पद शब्दांची निर्मिती जास्त होते आणि अपमानास्पद शब्द हे डायरेक्ट हृदयावर, मनावर वार करतात आणि ह्या वार झालेले शब्द सर्वसामान्य माणूस विसरू शकत नाही. मग तो बदला घेण्याकडे, सूड घेण्याकडे, त्याला मग विकास दिसत नाही, त्याला मग चांगलंही दिसू शकत नाही. त्याला फक्त माझं मन दुखवलंय हे महत्त्वाचं वाटते त्याला. आणि मग मला ते काही सांगू नका, मला कसलेच सांगायचं नाही, माझं ठरलेलं आहे, मी करायचं तेच करणार आहे. हा त्याचा, मी एकटा पडला तरी चालेल, ही भूमिका वादामध्ये असते. सुसंवादामध्ये ताणतणाव निर्माण होणार नाही याची काळजी असते, कारण ताणतणाव कोणासाठी चांगले नसतात असा सुसंवाद करणाऱ्याचा माणसाचा कल असतो. तो सहन करत जातो, संयम ठेवत जातो. म्हणून तो माणसं मोठे आहे. जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण. सुसंवाद करणारी माणसं ही प्रगल्भ असतात, हे यामुळे मी म्हटलेलं आहे. तर जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण.
संत तेणे व्हावे जग बोलणे सोसावे. सुसंवादामध्ये सोसणंही असते, वादामध्ये सोसणं मला मान्य नाही असते. सोसणं मान्य नाही म्हणून खूप सोसावं लागतं वादामध्ये, लक्षात ठेवा. तर मित्र हो माणस, तर या ठिकाणी वादाचा परिणाम हा पश्चातापामध्ये होतो, हा त्याचबरोबर दुसऱ्यांना तापामध्ये होतो. तर सुसंवाद हा करणारा माणूस आपल्यालाही ताप होणार नाही, दुसऱ्यालाही ताप होणार नाही, सगळं व्यवस्थित झालं व्हावं, सगळं काही चांगलं व्हावं याकडे त्याचा कल असतो. मित्र, तर आपल्याला कोणती बाजू घ्यायची आहे? याचा अर्थ तुमचं म्हणणं सांगायचं नाही का? सुसंवादामध्ये तुमचं म्हणणं सांगायचं नाही का? हो, सांगायचं आहे. तुम्हाला जे म्हणायचं आहे तेच सांगायचं आहे. पण जे म्हणायचं आहे ते सांगत असताना ते कायदेशीर आहे का, फायदेशीर आहे का आणि सत्य आहे का, आणि आजच ते अंमलात आलं पाहिजे हे गरजेचं आहे का, आजच पुढच्यांना मान्य केलं पाहिजे हे गरजेचं आहे का, याबद्दल विचार करतो माणूस सुसंवादामध्ये. एखाद्या वेळेस सुसंवाद करणारा माणूस काय म्हणतो, ठीक आहे, आज त्याला मान्य होत नसेल तर उद्या होईल, आज नसेल तर परवा होईल, परवा नसेल तर तेरवा होईल, अशा पद्धतीची एक भूमिका असतो. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब म्हणाले ना, म्हणजे <clears throat> विरोधकांनी निवडणूक लढवण्यासाठी धीर, निवडणुकीची हिंमत गाळून बसू नये, हिमतीने समोर यावं, निवडणूक लढवण्यासाठी समोर यावं, आणि ती हिंमत हरवून बसलेत वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हिंमत त्याने हरू नये, त्यांची सत्ता आज नाही तर उद्या येईल, परवा येईल, कधीतरी येईल, सत्ता येईल त्यांची. म्हणजे त्यांचा विचार आहे की सत्ता येईल, परंतु आत्ताच येणार नाही, पण थोडा वेळ लागेल, पण येईल अशी. पण म्हणून हे तुम्ही जिंका, मग तुम्ही लढा, हे लोकशाहीमध्ये या समोर काय होईल माहिती आहे का? त्यांचा हेतू असा असावा त्या बोलण्यामागं की हे कोणीच विरोधकच समोर आलेच नाही, लोकशाही काय राहणार आहे, मग एकाचच राज्य राहील, जग काय म्हणेल, या देशात लोकशाहीच राहिली नाही. म्हणून एका असं सांगितलं जातं, एका सन्माननीय <clears throat> व्यक्तीबद्दल, देशाच्या पंडित नेहरूजीबद्दल की की त्यांच्या विरोधामध्ये लोकशाहीमध्ये राहावी टिकून म्हणून त्यांच्या विरोधामध्ये विरोधकांचे मतं ते मान्य करायचे, विरोधकांना सन्मान द्यायचे. विरोधकांना सन्मान देण्याची ही संस्कृती त्यांनी निर्माण केलेली आहे. म्हणून सन्माननीय नितीन गडकरी साहेब असं म्हणाले एकदा की आम्हाला कुत्रं विचारत नव्हतं तेव्हा सन्माननीय शरद पवार साहेब, सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब आणि सन्माननीय दत्ता मेघेजी यांनी आम्हाला अतिशय सन्मानानं वागवलं. म्हणजे विरोधी पक्षातले लोकांनी ही ही संस्कृती जी निर्माण झालेली आहे ती अशा पद्धतीनं. आणि सुसंवादाचा जो कल असतो, बाबा मी तुम्हाला बोलत नाही आहे, तुमच्या खुर्चीला बोलतोय. तुम्ही त्या खुर्चीवर बसलात म्हणून आमच्या ह्या मागण्या आहेत. त्याला तुम्ही दोषी नाहीत, व्यक्ती म्हणून दोषी नाहीत, ती सिस्टीममध्ये दोष हा आहे. हा दोष दूर झाला की सगळं चांगलं आहे. वादामध्ये तसं नसतं, तो तो हरामखोर आहेस असं. म्हणजे दोन्हीतही हा एकदा एका व्यक्तीने अतिशय कडाडून टीका केली. एखाद्या वेळेस सुसंवाद करणारा माणूस एखाद्या वेळेस कडाडून टीका करू शकतो. तोही माणूस आहे ना शेवटी, तो कधी कधी त्याचाही संयम सुटू शकतो ना. पण तो संयम सुटल्यानंतर देखील आपला संयम सुटला होता याची जाणीव त्याला लवकर होते आणि तो चूक लवकर दुरुस्त करून घेतो. हे सुसंवादी माणसाचं एक वैशिष्ट्य असतं. मग अशी टीका केली आणि पंतप्रधान असणाऱ्या व्यक्तीवर टीका होती ती. हाही व्यक्ती विरोधी पक्षामध्ये होता. आणि मग टीका झाल्यामुळं पुढचा व्यक्ती संवेदनशील मनाचा, त्यामुळे तो व्यथित झालेला होता. व्यथित झाल्यानंतर स्वतः या ज्यांनी टीका केली होती त्यांनी स्वतः फोन करून सांगितलेलं आणि ते सांगितलं, बाबा मी एक माझी एक भूमिका मांडलेली आहे आणि भूमिका मांडलेली असताना तुम्ही खूप व्यथित झालेले दिसतात, ते असं व्यथित व्हायचं नसते आणि तुम्हाला तसं व्यथित झालं असाल, माझ्या शब्दामुळे तुमचं मन दुखवलं असेल तर मी माफी मागतो. म्हणजे उदार अंतकरणानं अशी भूमिका सुसंवाद साधणारी माणसं घेत असतात आणि म्हणून ती मोठी असतात.
म्हणून बदला घेण्याचा कल सुसंवादी माणसाचा असत नाही, तर बदल घडवून आणणे हे सुसंवादी माणसाचं एक वैशिष्ट्य असते. वाद करणारी माणसं बदला घ्यायचा, कुठल्याही पातळीला जाऊन प्रचार करायचा, कुठल्याही पातळीवर जाऊन बोलायचं, कारण त्याच्यावर संस्कारच तसे झालेले असतात. कारण माणसावर जसे संस्कार असतात तशाच तो आपल्या संस्काराची अभिव्यक्ती कृती आणि उक्तीतून करत असतो. त्यानं तोंड उघडलं की कळते याच्यावर अन्याय झाला आहे का, याच्यावर चांगले संस्कार झाले नाहीत का, हे सगळं कळतं. मग तो तो त्या त्या खालच्याच पातळीवर जाऊ शकतो. आणि खालच्या पातळीवर जाणारे माणसं खाली राहिली पाहिजे, कारण ती वरच्या पातळीवर गेली तर अजून नासवू शकतात. म्हणून सुसंवाद करणारी माणसं त्यांना खालच्या पातळीवरच ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्याचा हेतू त्या त्या माणसाला तिथं ठेवणे हा नसतो, पुढं जाणं योग्य नाही आणि चुकीच्या पद्धतीनं तो गेलेला आहे, ही भूमिका असल्यामुळं सुसंवादी माणसं योग्य ते संवाद साधून अशा माणसाला बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतात. याचा अर्थ यांचा भूमिका ही डॉक्टरसारखी आहे. एखादा भाग नासला आहे ना, मग ते तिथं ऑपरेशन केले जातं ते आणि तिथे शस्त्र वापरले जातात. पण ती हे शस्त्र हे हे जे शस्त्र आहेत, हे शस्त्र त्या पुढच्या व्यक्तीच्या उपयोगाचे जसे आहेत. हे शस्त्र तो जो भाग विनाश आहे ना, तो काढून टाकणं आहे, विनाशकारी भाग काढून टाकणं, कारण तो वरी चरत चरत येईल ना. मग हित शस्त्रक्रिया आणि त्याच्या हिताचे आणि देशाच्या हिताचे असते. म्हणून वाद करणारा माणूस, सुसंवाद करणारी माणसं याचा अर्थ नको ते बाजूला ठेवत नाहीत असं नाही, लक्षात ठेवा. ते तण आणि पिकातला त्यांना फरक कळतो. तण बाजूला करतात आणि पिकाचं संरक्षण करण्याची भूमिका घेतात. वाद करणारा बसून मला जर वाटलं ना, हे तण पिन काय, तण काढण्याच्या नादामध्ये पिकही ते खराब करून टाकून देतात, कारण त्यांचा संयम सुटलेला असतो. वाद करताना अहंकाराला भरती आलेली असते, राग, द्वेष, मत्सर, शिडीला भरती आलेली असते. त्याच्यामध्ये त्याला पीक आणि तण दोन्ही दिसत नाही, दोन्ही काढून टाकून देतात. म्हणून चांगले आणि हे त्यांना कळत नाहीत. तर म्हणजे गव्हासंग किडे रगडले असे हे वाद, सगळे माणसं त्यांना सारखेच दिसतात.
आणि आपले शत्रू दिसतात. वाद करणाऱ्या माणसाला काय की त्याला पुढचा माणूस शत्रू दिसतो, कारण माझ्या विरोधात बोलायला लागलाय ना तो. अरे बाबा, ते तुझ्या विरोधात नसते, ती त्याची बाजू असते. नाही नाही नाही, तो माझा विरोध आहे, ते विरोध मी सहन करू शकत नाही, मला सहन होणार नाही, मी म्हणाल तसंच राहिलं पाहिजे. ही वाद करणाऱ्यांची भूमिका असते. आणि संवाद करणाऱ्याची भूमिका असते, बाबा रे तुझं हे म्हणणं बरोबर आहे, ते म्हणणं बरोबर आहे, मी तुझं म्हणणं चूक आहे असं म्हणत नाही, पण आपल्याला ते सोडून द्यायला पाहिजे. ते आता उपकारक नाही आहे, अधिक उपकारक हे आहे. बदला घेण्यापेक्षा बदल करणं उपकारक आहे. आणि ह्या बदल करून आपण पुढं जाऊ, विकास करू. काळी बाजू किती दिवस पाहायची, पांढऱ्या बाजूकडे लक्ष देऊन पुढं जाण्याकडे थोडंसं काही गोष्टी सहन करून काही गोष्टी चांगल्या घडवून आणण्यासाठी भर असतो मित्र. आणि कधीकधी सुसंवादी माणूससुद्धा एखाद्या वेळेस तीक्ष्ण असा शब्दप्रयोग करतो, परंतु का करतो तो तसा? तसं करण्यामागे ते तशी एक परिस्थिती असते त्याची, त्यावेळेस त्याला त्या पद्धतीने बोल. पण देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे, ही त्यामागे भूमिका असते. संत तुकाराम महाराज म्हणतात की देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे. मी जे आत्ता कठोर बोलतो आहे असं वाटत असलं तरी तुम्हाला त्याचा हेतू तुमचं भलं व्हावं पुढं हा आहे. ही भूमिका असते सुसंवाद करणाऱ्या माणसाची. पण तो सहसा इतरांचं वाईट करणे हा त्यांचा हेतू नसतो. माझं हित आणि दुसऱ्याचं वाईट करणे हे वादामध्ये जास्त असतात. तर मित्र, आपण आपलं व्यक्तिमत्व, सुसंवादी माणसाचं व्यक्तिमत्व जरी संयमी, क्षमाशील असलं तरीही त्याला खूप सहन करावं. सहन करणं हे त्याच्या आयुष्यात असते. तरी पण हे सहन करल्यामुळे लोक त्याला नम्रतेनं स्वीकारतात. अरे माणूस चांगला आहे, ही भूमिका, प्रतिमा तयार होते, विरोधकामध्ये पण तयार होते. आणि वाद करणाऱ्या माणसाकडे सर्वसाधारणपणे नको, त्याला टाळण्याकडे लोकांचा कल असतो आणि सुसंवादी माणसाला कवटाळण्याकडे समाजाचा कल असतो. तर मित्र, आपल्याला कोणता निर्णय घ्यायचा आपण ठरवा, मी काही कोणावर काही लादत नाही, पण हे सर्वसाधारणपणे काही मुद्दे आहेत. या मुद्द्यामध्ये हे माझे सगळेच मुद्दे, या विषयाचे सगळेच मुद्दे याच्यात आलेत असं नाही, अनेक मुद्दे राहून गेलेले असतील, पुढं कधीतरी मी बोलेल. धन्यवाद.